बिंदुताई, तुम्ही लहानपणाच्या अशाच आहे काय? अशी म्हणजे कशी? लहानपणी वेगळी दिसो, आता वेगळी दिसतो. दिसण्याहून नाही, म्हणजे असंच घरचे काम करणं तुम्हाला लहानपणापासून आवडते काय? तुम्ही लहानपणापासून घरचे काम करता काय? हो ललिता, मी 10 वर्षाची होती तेव्हापासून मी मा घरचे कामं करत होती. भांडे घासणं, झाडझूड करणं, चहा मांडत होती, कधी कधी पोळ्या बी लाटत होती. एवढे सगळे कामं करू मी आणि कपडे बी धुत होते राहे तर. मी 10 वर्षापासूनच कामं केले बा घरचे. आवडते मला कामं करणं. आता पाय, माय आईले बाबाले मी एकटीच, मग माई आई कामाले जाय, मग माई आई कामाले जाय, मग तिकून थकून भाकून येईन, मग मी घरी राहा. शाळेतून आले भांडे राहे मी घासून घेऊ चहा. मग आई बाबा कामाहून आले का मग त्याच्यासाठी चहा मांडून घेऊ. चहा मांड बाई म्हणे, तर मग आपली चुलच होती पहिले, चुलीवर तर काड्या लावल्या का इस्त होऊन जाते, तर मग मस्त चहा मांडून घेऊ आणि मग आई पीठ भिजून देते, पोळ्या लाटून घेऊ. असे सगळे कामं करून मी. आणि जेव्हा 13 14 15 वर्ष झाली तेव्हापासून भाजी गिजी मग तर पुरा स्वयंपाकच करायला लागली मी. 15 वर्षापासून सगळे कामं एकटी, पुरे कामं. माई आईले हात नाही लावू देऊ मी घरच्या कामाले. माई आई फक्त वावराचे कामं करे, मग पुरे घरचे कामं मीच करू. घराची साफसफाई, सारवण सडा सगळं. बापरे बिंदुताई, आणि तुम्ही एवढे सगळे कामं करून शिकल्या बी? हो शिकली बी. मा बाबाला शिक्षणाचं मोठं महत्व. माय बाबा तर म्हणत राय बाई काम नको करू, तू शाळेत जात जा, तू हे करते असे म्हणत राय माय बाबा. पण मी नाही, मी शाळेतही जाऊ, अभ्यासही करू आणि कामही करू, सगळं करू मी. म्हणून तर मला सवय आहे कामाची, घरच्या कामाची. घरच्या कामं नाही असले ना तर मला बोर लागते. करायला पाहिजे मला कामं, मला बसून बसून गमत नाही मला. खरंच बिंदुताई तुम्ही लय हुशार आहे, तुमच्या समोर तर मी शून्यच आहे. नाही मी पाहून घ्या, मी कनी हो अभ्यासात बी हुशार नव्हती. सातवीत आली तर नापास झाली, तर मग माझ्या बापानं पाठवलंच नाही मला. पोटी नापास झाली म्हणे, राहू दे म्हणे, आता राह म्हणे घरीच म्हणे. मी घरचे कामं बी नाही करू मी. <laughs> माझी आईच करे सगळे कामं. माझी लहान बहीण होती ते तर लहान होती तरी ते करे, चहाचे भांडे ते घासे, मी करूच नाही. काहून तुले काय आवडे मग? तुले अभ्यास बी नाही, घरचे कामं बी नाही, तर मग काय करत होती तर तू? मी बिंदुताई, मी फक्त खेळण्यामध्ये होती. बाहेर जाऊन पोट्याई संग ते आपली लंगडी <laughs> ते काय म्हणते, काय म्हणू आपण, डोंगर डोंगर, ते डोंगर ते खेळत राहू मी. बस खेळण्यातच माझं ध्यान राहे जास्त. पण माझी बहीण नाही, माझी बहीण करे बापा ते करे, आणि आताही शिकून राहिली ते. ते नापास नाही झाली, एकही वर्ष ते नापास नाही झाली. मी सातवीत आल्यापासून नापास झाली. मग अशी होती ना मी, तर म्हणून मग लग्न बी करून दिलं मग मा बाबांना लवकरच. माया मी नाही खेळलो जास्त, मी थोडीशी खेळली का बस चालली हो बापा म्हणून मी चालली गड्या म्हणून मी माय भांडे घासाचे, माई आई येईन आता, अशी करून मी चालली जाऊ घरी, जास्त नाही खेळलो मी. तर बिंदुताई माई कामाहून बी ये आता मामांग भल्ली बोंबले मामांग, पोटी काही करत नाही काही नाही, हिचं कसं होईन बापा, लग्न झालं म्हणजे कसं होईन हिचं कसं नाही, भल्ली चिंता करे माई. पण नाही, मा नशिबानं तुम्ही भेटले मला बिंदुताई, आणि सासूबाई बी चांगले आहे, तेवढं मा नशिबानं चांगलं भेटलं बापा. गोष्टीच करान काय, भांडे घासून झाले तरी वा ना, आता ठेवा ना भांडे अंदर, आणि ते डाळगीर मुरू टाका, उद्या पोळा आहे, वडे करा लागते. टाकतो ना आता बाई, टाकतो डाळ. कायची डाळ मुरू टाकू? तुरीची डाळ टाक. <laughs> आता बाई तुम्ही काही बी बोलता काय, तुरीच्या डाळीचे वडे होते काय?
तुले माहित आहे तर मग विचारतं काय लेवा, कायची डाळ मोडू टाकू म्हणून? <laughs> सहजच विचारलं आता बाई. बरं मी टाकतो मुंगा बरबटीची टाक, बरबटीचीच टाकतो फक्त, मुंगाची मिक्स नाही करत, फक्त बरबटीची टाकतो. नाही हो, फक्त बरबटीची टाक, मुंगाची नको टाकू. आणि हरभऱ्याची डाळ निसून पिसून अलग काढून ठेव, उद्या धरली ना मांडली बरोबर पटकन. करतो ना आत्याबाई, करतो आम्ही, मीच करतो. हो तूच कर, तुलेच म्हणतो मी, तूच कर. घ्या बिंदुताई मग चला ते भांडे अंदर घेऊन जाऊ. हो ना तर धर ना, घे ना, एका ऐकून तू धर, एका ऐकून मी धरतो.
घे बरं समोता, घे या थैला घे आणि अंदर ठेव बरं. आणि लेकरायच्या जपून ठेवजो बरोबर, वरता ठेवजो, नाही तर लेकरं पार काडकूड करून तोडताड करतील.
काय काय आणलं वा? एवढा मोठा थैला भरून आणलं ना.
सगळं चांगलं याच्यामध्ये, बेगडं वारणी जे जे लागते बैलासाठी ते ते टिकल्या मोपरणं हे ते व्यापरणं सारंच आणलं, सारंच आणलं, काही सोडलं नाही मी, सगळंच आणलं.
ते तर घरीच होतं ना व्यापरण, झुल झुल तर घरीच आहे ना, झुल काय आणली तर मग?
ते तेच टाकू काय, दुसरी आणली मी, साधी सुधी आणली आता.
साधी सुधी ते मागच्या वर्षीच तर केवढी मस्त आहे. हा मस्त लाईट बिट सारंच आहे त्याच्यामध्ये, तेच कम नाही ह्या वर्षी बी.
या वर्षी दिसली मला चांगली, कमी भावात होती, मी घेऊन आलो. घे ठेव बरं आता ह्या थैला अंदर नेऊन ठेवून दे. आणि मी जातो बैल धुवाले, बाद बैल धुवून येतो, धुवून आणतो बैल आणि त्याला चारा पाणी टाकतो आणि मग 3 वाजतापासून त्याला सजवणं सुरू करायला लागेल.
बैल धुवाले तुम्ही जाता काय?
हो मी नाही तो कोण जाईल, मी आणतो ना बाबा बैल धुवून, तुम्ही काय आले, तुम्ही आराम करा. अरे मोहन, तू तर वावरात गेलता काय ना? म्हटलं आता मोहन वावरात आहे तर मग काय आता त्रास देवा तुले, आता मी धुवून आणतो म्हटलं तर बैल बैल तर घरी आणलेच आपण आज. आता मी बैल धुवालेच घरी आलो बाबा, मला वाटलं का तुम्ही जाणच बैल धुवाले, पडले सवरले पालतू कायले आपत करून घेता, तर म्हणून मग मी तो विचार केला आणि मी पटकन घरी आलो.
बरं केला मोहन तू घरी आला तर. मी त्या तेच म्हणत होती तुम्ही जाता का बैल धुवाले, पडले गिल्ले बैल इकडे ओढते तिकडे ओढते, आणि मदन आहे तर त्याच्या दुकानात आहे.
तेच तर नाही, तोच विचार केला मी. हा मदन दुकानावर आहे म्हटलं, राकेश अजून आला नाही म्हटलं, बाबा जाईन म्हटलं बैल धुवाले, म्हटलं हे नाही बरं पोळ्याच्या दिवशी, पोळ्याचा दिवस मोठा खतरनाक राहते. <laughs> आई तुला तर माहित आहे ना.
आ तसं काही नाही रे मोहन, होणार होते. आता पोळ्याचा दिवस राह नाही कोणताही दिवस राहे, पोळ्याचा दिवस तर आपल्यासाठी मोठा भारी आहे, मोठा उत्साहाचा आहे आपल्या शेतकऱ्यासाठी. नाही सगळ्यातून सणातून सण महत्वाचा सण आपल्याला पोळा आहे नाही मोहन? मोहनचे बाबा
बरोबर बोलली समोता तू. दिवाळीची एवढी खुशी नाही होत मला तेवढी पोळ्याची खुशी होते. मा बैलाला एक दिवस आराम भेटते, त्याला सजायला भेटते, त्याचं जीवन जगायला भेटते, मस्त मस्त चांगलं वाटते मला तर लय खुशी येते बा पोळ्याची. बाबा साऱ्याच शेतकऱ्याला पोळ्याची खुशी येते, बाया आवडीनं मस्त स्वयंपाक करतात, माणसं सामान सुमान आणतात, बैल धुतेत, मस्त बैलाला सजवतात, पोळ्यात नेते थाटानं असे मिशीवर ताव मारून असे बैल घेऊन उभे राहतात पोळ्यामध्ये. तो तावच अलग, तो थाटच अलग राहते बाबा पोळ्याच्या दिवसचा.
अरे हो मोहन, जाय जातं का बैल घेऊन धुवाले, मी बी आता ते दायगे टाकून देतो शिजाले पूर्णाची.
बरं बाबा मी चाललो बैल घेऊन. आज काही वावरात गिवरात जाऊ नका आता तुम्ही, काही काम नाही आता वावरामध्ये, सगळं ठीक आहे, पाहून आलो मी, घरी आराम करा, मी आणतो बैल धुवून. हो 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 ठीक आहे, आणतो बैल धुवून आणि चांगले धुतो बाबा चकाचका. आणि काय म्हणते आपलं साबण गिबन घेऊन जा, साबण ते चाळी ते घासाचं ते घेऊन जा, मस्त चकाचक घासतो मस्त बैल, काही फिकर नको करा बाबा तुम्ही, चकाचक.
समोता वडे वडे नाही करन काय?
वडे हो टाकली ना, डाळ टाकली ना, रात्रीच टाकली. तर करन ना, वडे बी करतो ना. वडे, भजे, कढी, पुरणाच्या पोळ्या, कटाची आमटी. अजून काय बनवू सांगा?
बस होते.
कुठं ठेवली ना हरभऱ्याची डाळ? निसून ठेवजो म्हटलं तिले होतं. रात्रीच म्हणली होती मी का निसून बाहेर काढून ठेवजो, धरली ना मांडाले बरं होते म्हणून. कुठं ठेवली आणि कुठं नाही तर. येईलेच म्हटल्यापेक्षा आता मीच धरतो ना मानून देतो म्हणतो तर ते डाळ नाही दिसून राहिली. अमाय आतेबाई, तुम्ही काय करून राहिले स्वयंपाक घरात? अमायवाली, तुला काय म्हटलं होतं मी रातच्यानं? काय म्हटलं होतं? गोष्टी नको करा म्हणत होते बा. आणि म्हणत होत्या वड्याची डाळ मुरू टाकली ना म्या. अजून म्हटलं होतं तुले हरभऱ्याची डाळ काढ, निसून नसून अल्ल काढून ठेव, उद्या धरली ना मांडले म्हटलं. कुठं आहे डाळ, कुठं आहे? काढली? अमाय आता बाई भुलली मी. पा म्या ते बरबटीची डाळ घेतली, मुरू टाकली आणि चालली गेली झोपाले झोपाली तर. आणि ते मा लक्षातच नाही राहिलं हरभऱ्याची डाळ निसून ठेवायचं. भुलली आता बाई मी. तू बिंदू, तुला बी याद नाही दिलं. मी भांडे ठेवले आणि ललिता म्हणे जात आहे म्हणे, तुम्ही झोपा म्हणे आता, मी बरबटीची डाळ मुरू टाकतो ना मी जातो म्हणे झोपायला. मला वाटलं इले लक्षात असेल, मग मी चालली गेली. हो तुला तर मी सांगितलं नव्हतं. खावाचं कसं लक्षात राहते हो तुया? आता बाई खावाचं बी मला लक्षात नाही राहत, पण पोट म्हणते खाय खाय खाय. पोट सांगते दिमागाला आणि दिमाग मग आठवण येते मला. म्हणून आता काही फिकर नको करा ना आता बाई, आत्ता भातच निसतो मी आणि शिजायला टाकतो, जा तुम्ही आराम करा. हो काढ पटकन, 6 वाजाच्या पहिले स्वयंपाक झाला पाहिजे. काढ, निस आणि शिजायला घालून दे डाळ. आणि ते वड्याची डाळ ते वाटून ठेवून दे. लसण गिसन शिर साळ करून सगळी तयारी करून ठेवून दे हातात. आणि मग 4 वाजतापासून भेडल्या स्वयंपाक आले का 2 तासात स्वयंपाक होते. करा पटपट. आम्ही हाव ना दोघी आता बाई, आम्ही बिंदू ना मी, आम्ही दोघी करून घेतो. जा तुम्ही. दोन सुना असल्यावर तुम्हाला फिकरच करायची गरज नाही आता बाई. तुम्ही स्वयंपाकात घरात पाऊल बी टाकू नका, आम्ही हाव, आम्ही सगळं सांभाळतो. नाही बिंदू ताई? हो बिंदू, बिंदू असल्यावर काय फिकर. मी बी आहे ना आता बाई. हो आहे, तू बी आहे, पण थोडीशी अदृश्यच आहे. अदृश्य दिसत नाही का तुम्हाला मी? दिसत, पण कामामध्ये हात नाही दिसत तुये, हात अदृश्य होऊन जाते, फक्त तोंडच तुये दिसते, लब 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 चालते. घे आता टाकते डाळ शिजाले. आता बाईले तर बस बिंदू ताई, माझं नावच नाही, किती करून तरी मी, पण एवढं आहे तुमचं नाव सगळेच काढते.
काजल घे बॅग अंदर नेऊन ठेवून दे मैवाली पटकन खोलीत आपल्या.
मी नाही जात खोलीत. हा हा इथंच ठेवा, नाही तर तुम्ही नेऊन ठेवा. तुम्ही कुठे चालले? आले बरोबर.
आपल्या खोलीत जाय म्हणतो तुले, तिथं काय भेव लागते तुले. मै बॅग नेऊन ठेवून दे, मी बैल सजवायला जातो. मी दादाची मदत करतो मी बैल सजवासाठी. घे पटकन.
मी बी स्वयंपाक घरात जातो. ललिताताई बिंदुताई स्वयंपाक घरात असेल, मी अजून खोलीत जाईन तर अजून ललिताताई म्हणून गेली खोलीत, आली न धसली खोलीत म्हणून. मी नाही जात खोलीत आता.
अरे बॅग नेऊन ठेवून दे ना मग स्वयंपाक घरात जाय. बॅग नेऊन ठेवायला काय होते तुले? किती टाइम लागल? का झोपायला जाय म्हणतो का तुला खोलीत?
मी नाही जात. मी बॅगही नाही नेऊन ठेवत, बॅग इथंच ठेवा, नाही तर तुम्ही नेऊन ठेवा. मी खोलीत जातच नाही. मी खोलीत डायरेक्ट रातच्यानं झोपायला जाईन आता. हो, लय बोलल्या मागच्या वेळेला बिंदुताई, हे बिंदुताई म्हणतो ललिताताई, खोलीत धसते खोलीत धसते. आता मी खोलीत धसतच नाही बिलकुल ह्या वेळेला.
बरं बुवा, नको धसू, मी इथंच ठेवून दे बॅग. घे पकडून ठेवून दे, कुठं ठेवतात ते इकडेच. लागतो स्वयंपाकाला लाग, मी तिकडे बैल सजवलायला लागतो पटकन.
हा आले काय पाहुणे? बापरे लवकरच आले या वेळेनं तर पाहुणे.
आई आई मी कालच येत होतो, मी कालच येत होतो. तुला तर माहित आहे मा ऑफिस कसं आहे. तर मग आता पटकन मी कामावर गेलो, साईन मारली आणि पटकन इकडे आलो.
बरं केला आला तर, काय म्हणतो तुले, बरं केला आला तर. आहे ना मोहन, आहे ना, करते मोहन, करते मोहन, करते तुझ्या बाबा करते. आता मदन दुकान पाहते, तू तुझ्या ऑफिस पाय.
आई आई तू नाराज झाली का? तू नाराज झाली का मी टायमावर आलो तो? हं? नाराज नको होऊ आई. मी कोणासाठी करतो? आपल्यासाठीच करतो ना, आपल्या घरासाठीच करतो ना मी. मी सणासुदीला आलो ना, मी टायमावर का होईना पण आलो ना मी. आता मी कधी हे घे नाही, मी बॅग ठेव, मी बात मी बैल सजवायला जातो. तुला तर माहिती आहे लहानपणाचा मला किती शौक आहे बैल सजवायचा.
हो मला तर माहित आहे किती शौक आहे तुला बैल सजवाचा. आपण मग लवकर काल काऊन नाही आला तू?
आई काल सजवा लागत होते का बैल? बैल तर आज सजवा लागते ना. आता पोळा तर बाकी आहे ना, संध्याकाळचा आहे ना पोळा. आता वाजलेच किती, आता दुपारच आहे ना. मग मी बरोबर आलो ना. मग मी आज सुट्टी नव्हती तरी मी साईन मारून आलो ना मी. नाही तर मी काही बहाणा नाही करू शकलो असतो, येणं होत नाही माया असं तसं. मी बाकी कोणत्या सणाला येईन नाही आई, पण ह्या सणाला मी मला पडली हे राहते. मी कालच येतो, तुला धडपड केलो मी काल, पण कधी येणंच नाही झालं काल माय.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. आणले वाटते मोहन बैल गिल धुवून आणले, सजून राहिला तो तिकडे. झाले काय सजून तर काय माहित.
बरं ठीक आहे आई, मी पाहतो दादा किती सजवले तर मी बी जरासं सजू लागतो.
आई मी स्वयंपाक करू लागतो. बिंदुताई आणि ललिताताई करून राहिल्या ना स्वयंपाक, मी मदत करतो त्याला, करू लागतो स्वयंपाक. हो करू लाग जाय, करून घ्या आता. आता मी पटपट करून घ्या सगळेजण. आता ललिता, आता तू असं कर, तू पीठ भिजून घे आणि पुऱ्यासाठी पीठ भिजून घे आणि भज्यासाठी बेसन भिजून घे आणि कांदे मिरचे हे कापून घे. आणा ताई, काही बाकी आहे का करायचं? आणा मी करू लागतो पटापट. अम्मा आले काय? आणि बापूजी आले ना? बिंदुताई ते बी आले, ते गेले बैल सजवतो म्हणे, बैल सजवाले गेले. बरं झालं आले तर. आम्हाला वाटलं का तुम्ही ह्या वेळेनं पोळ्याला येता का नाही येत बापा, असंच वाटलं, पण वेळेवर आले नाही. ताई काय सांगू, त्यानं भल्ली धडपड केली काल, का सुट्टी भेटली पाहिजे म्हणून, पण भेटलीच नाही. आज बी ऑफिसमध्ये जावंच लागलं तर ते गेले, साईन मारून आले मग पटकन. आणि ते म्हणे काही बी होय म्हणे, पोळ्याला मी तर माघारी जातोच म्हणे. तर त्यानं काय केलं आणि काय नाही तर साईन मारून येऊन गेले मग. हो काय तसंच राहते बापा नोकरीचं, नोकरीचं तसंच राहते, धरलं बांधलंच राहते. ते आपलं शेती नाही तर आपला धंदा हे बरं राहते, उठलं सुटलं चाललं. हो ना बिंदुताई, नोकरीचं धरलं बांधलंच आहे. बरं बिंदुताई आणा, मी काय करू? मी आले मोठे सजून धजून. आणा आणा, काय करू काय, हिच्या हातात द्या का मग आता, हातात नेऊन द्या. आणा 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 आणा. आता चालेल तो जमते आता, आता जाय ना हात पाय धुवून ये, आम्ही करतो तोपर्यंत.
ताई मी गाडीवरच तर आली, काय हात पाय धुवा लागते? आणा, मी काय करायला लागते तर पीठ गीट भिजवतो, आणा पीठ भिजवतो. काय झालं तर गाडीनं आली तर दुरून तर आली. ये हात पाय धुवून ये, जा हात पाय धुवून ये. एवढी मोठी चटक मटक साडी भारी भरकम दुसरी घरची साडी घालून ये. हो बिंदू ताई हे साडी बरं मी कधी बात येतो 5 मिनिटात साडी बदलून हात पाय धुवून. हो ये जा. हिचं मस्त आहे बा बिंदुताई, मस्त सजून धजून चटक मटक भारी भरकम साड्या घालून नव्या नव्या साड्या घालून येते. हे साडी तर मी पाहिलीच नाही हिच्या अंगावर, हे पोळ्यानिमित्त घेतली वाटते साडी. नवराई मस्त आहे, म्हणलं तर हा कर, जसं म्हणलं तसं, जसं म्हणलं तसं. नाही तर आपलं आहे बिंदुताई, उठलं तर स्वयंपाक, झोपाले बसलं तर स्वयंपाक. आणि काही म्हणलं साडीचं जसं काही म्हणलं घेतो म्हणलं तर नवरा असा तोंड फुगते काय जेवानी ते नागावर सापावानी असा फन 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 काढते ना साप तशावानी. जाऊ दे ना हो ललिता, सगळ्याचं जीवन काय सारखंच थोडी राहते. कोणाच्या जीवनात कसे मोड येते, कोणाच्या जीवनात कसे मोड येते, कोणाच्या जीवनात कसा संघर्ष, कोणाच्या जीवनात कसा संघर्ष, सगळ्याचं जीवन काही एकसारखं नसते ना ललिता. आपलं जीवनच आहे, तिचं जीवन तसं आहे. पण तू एवढं लक्षात घे ललिता, कोणाचं जीवन सोपं नाही. आपल्याला वाटते त्याचं जीवन सोपं आहे, पण त्याचं त्यालाच माहित आहे. हो बिंदुताई ते तर आहे. घ्या बा कर कर करा पोटा पोटा, मी पीठ गीट भिजवतो. अजून पोळ्यात जावाचा टाइम होईल, जेवण करून जातील नाही. हो जेवण करून जातील हो पोळ्यात, म्हणून म्हणतो. हे येते आता पटकन होते, आता बात होते आता स्वयंपाक.
खाय रे राजा खाय, वर्षभर आमच्यासाठी निस्वार्थपणे कष्ट करतो, आमच्या सोबत सोबत चालतो. बाबा पाणी येऊ, पाऊस येऊ, थंडी लागो, ऊन लागो, भूक लागो, तहान लागो, आपल्या संग कष्ट करत राहतेत बैल. त्याचा स्वार्थ काहीच नाही राहत, फक्त आपण त्याला म्हणतो आमच्यासाठी करा कष्ट, म्हणून ते आपल्यासाठी कष्ट करते. हो मोहन, खूप कष्ट करते बैल आपल्यासाठी. त्याचं आपण कर्ज फेडासाठीच तर हा सण आहे, त्याचा आपण ऋण फेडासाठी हा सण आपण साजरा करतो. दादा बाबा सजवले का बैल? हो राकेश, आला का तू? आत्ता आला का तू? मोहननं सजवले बैल, मोहननं धुवाले नेले, धुवून आणले, सजवले त्याने एकट्यानं सजवले बा. हो बाबा मी आता आलो. म्या म्हटलं सजवायचेच असन, मी म्हटलं आता पट पट बैल सजवतो म्हटलं. तर राकेश मला काय माहित आता तू येतो म्हणून, असं वाटलं का ह्या वेळेनं तू येत नाही बा, तुला सुट्टी भेटली नसन म्हणून मी सजवून घेतलो. मग फोन काऊन नाही केला तू? नका दादा आताच नको सजवतो, थांबजो माझ्यासाठी, आपण दोघं मिळून सजवलो असतो. काही हरकत नाही दादा, तू सजवले काय ना मी सजवले काय, आपले बैल तर सजले. हो आपले बैल सजले, पाय कसे सजवले चांगले, काही कमी असेल तर तू पुरी करून टाक बा. हो मस्त सजवले दादा. दादा इथं बैलाच्या स्किनवर ठप्पे नाही मारले? ठप्पे नाही मारले, जुळ चढून दिल्ली झालं. तू कर आता काय करतो तो, मी एवढे तर सजवले बा, तू पाय आता तुझ्या मतानं.
ओम जय जय बैलराया बळीराजाचा सांगती, ओम जय जय बैलराया तुझे उपकार अपार. ओम जय जय बैलराया शेतामळ्यात तू धावतोस, जय जय बैलराया, बळी राजाला सुखी ठेवतोस. ओम जय जय बैलराया, तूच खरा सोबती. ओम जय जय बैलराया, तुझे गुण गातो आम्ही. ओम जय जय बैलराया, बळी राजाचा आधार. ओम जय जय बैलराया, तुझे उपकार कधी न फिटणारे. ओम जय जय बैलराया, शेतामळ्यात तू धावतोस. ओम जय जय बैलराया, बळी राजा सुखी ठेवतोस.